नमस्कार, मी Jyoti Joshi, लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अम, आज जे मी वाचणार आहे पहिलं आहे ते इंग्लिशमध्ये आहे, त्याचं नाव आहे Muse. A blade of grass, rocks, dark clouds, raindrops, cardinal on the branch, a passerby, loss and anguish, while swimming laps, driving in the car or bus, train, plane, my mind begins to churn. Litany is endless. But there is definitely a connection between speed and my writing and my paintings. Classical music also sparks my creativity. My muse howls at me at full moon. Sometimes a poem alarms me to wake up in the early morning. When my muse clutches me, I can't stay. I can't say tomorrow I will write. Then it will be like a plate of stale leftovers. So I stop whatever I am doing and grab any piece of paper, a receipt, or a napkin. I have often pulled a car over the side of the roads and wrote. But for the past few years, I have carried a sketch pad or a small diary in my purse and in my car. Now with the new technology, I dictate it on my phone. But one thing I am certain of, one thing I am certain of, I am just a pencil, an instrument. The real writer, the creator, is someone else. She is my goddess Mahalakshmi. आज शुक्रवार आहे, तर माझ्या मनात आलं की हे आपण वाचावं. आता दुसरं आहे ते कोडं, त्याचं नाव. मला कळत नाही की लक्ष्मी नवऱ्याचे सदा पाय का चुरते? पार्वतीला सारीपाट खेळायला वेळ तरी कसा मिळतो? रुक्मिणी भिंतीआड उभी राहते आणि नवऱ्यावर पाळत ठेवते. सीतामाई नवऱ्याला जाब विचारते. मला मात्र यातलं काहीच करायला दिवसभरच्या रगाड्यात कधीच वेळ मिळत नाही, कधीच वेळ मिळत नाही. तरी नवरा म्हणतो, या वाघिणीमुळे माझं कसं सगळं छान सुरळीत चालू आहे. There is a woman behind every successful man. हेच या कोड्याचं उत्तर असावं.
आता तिसरी. हे जे मी वाचलं ते सगळं भिन्न भिन्न आहे. त्याचं नाव आहे सावल्या. परवा मी नेहमीसारखी तळ्याकाठी चालत होते तेव्हा सुचलेलं हे स्फुट आहे. सावल्या. तळ्याकाठी मी चालत होते. दाट झाडीनं बाहेरच्या सूर्याला कोंडलं होतं, तरी किरणं एखादी पानफट शोधून चोरट्यांनी आत शिरत माझ्या वाटेवर चकाकणाऱ्या पायघड्यांची रांगोळी घालत राहिली नि ऊन सावलीचं लगीन लागलं. झाडाझुडपांच्या कोरीव सावल्या निर्जीवतेनी मला चकवत राहिल्या, नाचू लागल्या माझ्या रस्त्यावर. माझ्या जीवनपथावर अशा अनेक जणांच्या सावल्या पहुडल्या आहेत. माझ्या जीवनपथावर अशा अनेक जणांच्या सावल्या पहुडल्या आहेत, पण या सावल्यांसारख्या त्या निर्जीव नाहीत, मला सतत सजीव करतात. या सावल्यांसारख्या त्या थंड शीतलही नाहीत, तर त्यांचा प्रकाश मला सतत ऊब देतो. या सावल्यांसारख्या त्या मूकही नाहीत, उलट त्या सतत माझ्याशी संवाद करतात, कधीकधी योग्य सल्लाही देतात. या सावल्यांसारख्या त्या अंधाऱ्या नाहीत, तर त्या मला प्रकाशाकडे नेत असतात. या सावल्यांसारख्या त्या क्षणभंगुरही नाहीत, उलट युगानुयुग स्तब्ध स्थिर राहिल्या आहेत माझ्याकरता दीपगृह होऊन. नमस्कार, परत भेटूच लवकर.